उन्हाळ्याचे दिवस म्हणजेच हापूस आंब्याचे दिवस. मग बरेच प्रेग्नंट पेशंट विचारतात की सर, आंबा खाल्ला तर चालतो का? माझ्या सासूबाई तर म्हणतात आंबा खूप उष्ण आहे, आंबा खाऊ नको. पण मला खावा वाटतोय, काय करू, आंबा खावा का आंबा खाऊ नये? तर प्रमाणात खाल्लेला आंबा हा आई आणि बाळाच्या दोघांच्याही तब्येतीसाठी चांगलाच आहे. म्हणजे काय, तर आंब्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात जे तुम्हाला कॉन्स्टिपेशन दूर करायला मदत करतात. तसेच आंब्यात व्हिटॅमिन सी असतं, आंब्यामध्ये आयर्न असतं, आंब्यामध्ये फॉलिक ऍसिड असतं. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला आणि तुमच्या बाळाला दोघांच्याही तब्येतीसाठी खूप चांगल्या असतात. फक्त एक काळजी मात्र जरूर घ्या, आंबा खायच्या आधी आंबा 15 ते 20 मिनिटं गार पाण्यात भिजवून ठेवा. त्याचे दोन फायदे होतात. एक म्हणजे बाहेर जर कुठली कीटकनाशकं किंवा काही मारली असतील ती तर निघून जातातच, पण आंब्याची उष्णता देखील कमी करण्यासाठी त्याची मदत होते. तुम्हाला जर डायबिटीस असेल, म्हणजे साखर वाढलेली असेल तुमची, तर मात्र आंबा तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय खाऊ नका. त्यामुळे प्रमाणात खावा आणि तुम्ही हॅपी राहा. Thank you.